बुलढाणा जिल्ह्याचा मेहकरमध्ये ठाकरे गटाकडून बस स्थानकावर चक्काजाम आंदोलनाचा इशारा. एसटी भाडेवाढी विरोधात उबाठा ठाकरे गटाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी घेतली आक्रमक भूमिका. एसटी भाडेवाढी विरोधात उबाठा ठाकरे गट शिवसेना झाली आक्रमक. शिवसेनेच्या वतीने मेहकर बस स्थानकावर चक्काजाम आंदोलनाचा इशारा. भाडेवाढ कशासाठी असा प्रश्न उपस्थित होता. ठाकरे गटाचे आमदार सिद्धार्थ खरात झाले आक्रमक. एसटी महामंडळाने तिकिटाचे दर वाढवले, भाडेवाढ रद्द करण्यासाठी ठाकरे गट आक्रमक. आमदार सिद्धार्थ खरात यांच्या नेतृत्वात मेहकर येथे तीव्र आंदोलन. आमदार सिद्धार्थ खरात यांचा चक्काजाम आंदोलनाचा इशारा. एसडीओच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले निवेदन. वेळी आमदार खरात आणि शिवसेना उबाठा गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
या पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाने काल पंधरा पंचवीस तारखेपासून एस टीच्या भाड्यामध्ये जवळजवळ पंधरा टक्क्याची वाढ केलेली आहे. इथला शेतकरी, कास्तकार, गरीब, प्रवासी, विद्यार्थी सगळेजण आज गरिबीनं अक्षरशः अडचणीत आलेले आहेत. शेतकऱ्याच्या मालाला भाव.